नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं माझं टायटल काय की शंभर टक्के आत्मविश्वासाने इंग्रजीतच बोला. ज्यावेळेस तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर होतील त्यावेळेस तुम्हाला तुम्ही इंग्रजीमध्ये बोलणारच. बघा, पहिला जो कन्सेप्ट आहे तुमचा, what is done. बघा, मी तुम्हाला याच्यामध्ये ग्रॅमॅटिकल कन्सेप्ट नाही सांगणार, फक्त तुम्हाला डायरेक्टली त्याचा अर्थ सांगणार आहे आणि त्याच्यातले जे वर्ब्स आहेत त्याचे तिन्ही फॉर्म्स तुम्हाला म्हणजे ते शब्दार्थ पण तुम्हाला देणार आहे. बघा, what is done. आता व्हॉटचा अर्थ काय आणि is done हे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्ह आहे, हे तुम्हाला पाहिजे नाही. फक्त तुम्हाला काय पाहिजे की त्याचा अर्थ. जसं की बघा, what is done म्हणजे काय केलं जातं. काय आपण म्हणतो ना की इथं काय केलं जातं म्हणजे what is done. बघा, त्यानंतरची वाक्यरचना. आता हे जे डन आहे हे do, did आणि डन म्हणजे व्ही थ्री, व्ही टू आणि व्ही वन, ह्याचा अर्थ आहे करणे. ज्यावेळेस आपण याचा पॅसिव्ह मध्ये वापर करतो तर त्याचा अर्थ काय होतो की केलं जातं. त्यानंतरचा पहा, why is it done here. बघा, फक्त काय झालंय की तुमचा इथं डब्ल्यू एच चेंज झालाय. बघा, व्हॉटचा अर्थ काय आणि व्हायचा अर्थ का, म्हणजे why is it done here. बघा, व्हायचा अर्थ का, is done केलं जातं. हे आता इटचा अर्थ इथं हे म्हणून वापरलेले, हे सॉरी हे का इथे केलं जातं. बघा, हे का इथे केलं जातं. बघा, हे वाक्यरचना तुम्ही तुमच्या दैनंदिन वापरामध्ये वापरू शकता की हे काम इथं का केलं जातं. इथं मी काम नाही वापरलेलं, सॉरी, तुम्ही इथं इटच्या ऐवजी काम पण वापरू शकता. Why is this work done here म्हणजे तुम्ही हे काम इथं का केलं जातं असं बोलायचं असेल तर ही वाक्यरचना तुम्ही शंभर टक्के तिथं वापरा. बघा, वापरा म्हणजे काय की तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. सराव कसा करणार, एकतर बोलून आणि एकतर लिहून आणि तिसरं म्हणजे काय, ऐकून. बघा, ह्या तिन्ही माध्यमातून तुम्ही काय करू शकता, तुमचा सराव करू शकता. जसे की बघा, प्रत्येकाचा बुद्ध्यांक हा वेगवेगळा असतो. काहींना ऐकून पाठ होतं, काहींना लिहून पाठ होतं, काहींना बोलून पाठ होतं. मग तुम्हाला कुठलं माध्यम सूट होतं ते तुम्ही ठरवा, तुम्ही स्वतःला अनालाइज करून ठरवा. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना, what has been done. बघा, सेमच आहे, फक्त काळ चेंज झालाय. आता व्हॉटचा अर्थ काय, हॅज बीन डन. बघा, मी डूचं तुम्हाला तिन्ही फॉर्म सांगितलेत, अर्थ काय होतो की करणे. What has been done म्हणजे काय केलं गेलं आहे. बघा, आपण म्हणतो ना त्याने तुमच्यासाठी काय केलं आहे, म्हणजे what has been done for you. Okay, त्यानंतरचा पहा, when will this be done.
आता इथं व्हेनचा अर्थ कधी, will be काळ चेंज झाला म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्सचं पॅसिव्ह आहे. बघा याचा अर्थ when will this be done म्हणजे हे कधी केलं जाईल. आता इथं हेच्या पुढं तुम्ही हा व धिसच्या पुढं तुम्ही वर्क पण वापरू शकता. हे काम कधी केलं जाईल. जसे की बघा, when will this work be done म्हणजे हे काम कधी केलं जाईल. आता त्यानंतरचं पहा, what have you been taught. आता ज्यावेळेस तुम्हाला एखादा ऑब्जेक्ट वापरायचा आहे तो ऑब्जेक्ट काय करायचा आहे तुम्हाला या हॅव आणि बीनच्या मध्ये तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्स असेल किंवा परफेक्ट पास्ट टेन्स असेल पॅसिव्ह वाईज, म्हणजे हॅड किंवा हॅव आणि बीनच्या मध्ये तुम्हाला वापरायचं. आणि इथं हे जे सब्जेक्ट म्हणजे हे जे यू वापरलेले हे सब्जेक्ट म्हणून नाही तर ऑब्जेक्ट म्हणून वापरलेले आहे. इथं यूचा अर्थ तुम्हाला किंवा तुला होतो. म्हणजे what have you been taught म्हणजे तुम्हाला काय शिकवलं गेलं आहे. बघा आपण नॉर्मली ही वाक्यरचना जे शिक्षक असतात आणि जे विद्यार्थ्यांना शिकवतात त्यांना हा प्रश्न नेहमी विचारला जातो, तुम्ही विद्यार्थ्यांना काय शिकवले, आहे की नाही? हा क्वेश्चन नेहमी विचारला जातो. बघा हे तुम्ही तिथं वापरू शकता एखाद्या शिक्षकाला. ओके, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला शब्दार्थ आहे तुमचा टॉट, ह्याचा फर्स्ट फॉर्म आहे टीच, सेकंड फॉर्म आहे टॉट आणि थर्ड फॉर्म पण टॉट, म्हणजेच काय शिकवणे. आता हे झालं थोडंसं क्वेश्चन. आता थोडंसं आपण पॉझिटिव्ह वाक्यरचना पाहूयात. जसं की बघा पहिला आहे hundred guest sorry one thousand guest had been invited. आता गेस्ट्स म्हणजे काय बघा स्पेलिंग गेस्ट्स, आपण नॉर्मली गेस्ट म्हणलं की असं म्हणतो हे की नाही, हे चुकलं तुमचं. हे गेस्ट्स म्हणजे काय, हे तुमचे पाहुणे, म्हणजे one thousand guest had been invited. आता इन्व्हायटेड म्हणजे काय, आमंत्रण करणे. त्याचा फर्स्ट फॉर्म आहे इन्व्हाइट आणि सेकंड फॉर्म आहे इन्व्हायटेड. बघा लिहून देतो, तुम्ही लिहून घ्या हे शब्द आणि वापरा. इन्व्हाइट, इन्व्हायटेड, ओके, म्हणजेच काय आमंत्रण करणे. आता one thousand guest had been invited म्हणजेच बघा याचा अर्थ काय की एक हजार पाहुण्यांना बोलवलं गेलं होतं किंवा आमंत्रण दिलं गेलं होतं. ओके, बोलीभाषेमध्ये तुम्ही तसं बोलू शकता. आता त्यानंतरची पहा वाक्यरचना, everyone has been informed about this. आता यातले पहिले शब्द लिहून घ्या. एव्हरी वन म्हणजे काय, प्रत्येक जण. ओके, नंतर आहे इन्फॉर्म. आता हे तुमचं काय वर्ब आहे.
सेकंड आणि थर्ड फॉर्म ईडी लावायचे तुम्हाला. म्हणजेच काय की माहिती देणे किंवा इन्फॉर्म करणे. बघा, everyone has been informed about this. About म्हणजे च्याबद्दल, अबाउट this म्हणजे काय, हे किंवा हा, ही, हे. आता अबाउट दिस म्हणलं तर ह्या विषयी किंवा ह्याबद्दल, मला याविषयी सगळ्यांना सांगितलं गेलं आहे. बघा, हॅज बीन म्हणजे तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. बघा, everyone has been informed about this म्हणजे ह्याविषयी सगळ्यांना सांगण्यात आलेले किंवा सूचना देण्यात आलेली आहे. आता त्यानंतरच बघा, the curfew was imposed at eight P M and lifted at six A M. बघा, कोरोनाचा काळ आठवा, संध्याकाळच्या वेळेस कर्फ्यू लागली जायची. कर्फ्यू म्हणजे काय, लिहून घ्या शब्द कर्फ्यू. स्पेलिंग बघा, C U R C U R. Curfew म्हणजे संचारबंदी. म्हणजे संचारबंदी म्हणजे काय की तुम्हाला जमाव करायचा नाही, तुम्ही दोन तीन लोकांच्या वर एकत्र थांबू शकत नाही किंवा दहा पंधरा जो काय तुमचा ग्रुप असेल तो तुम्ही असं थांबू शकत नाही. त्यासाठी तुम्ही एक दोन लोक तुम्ही थांबू शकता, पण त्याच्यावर गेलं तर ते तुमची जमावबंदी होऊ शकते, म्हणजेच संचारबंदी. बघा, त्यासाठी एक I P सीचा आहे एकशे चाळीस कायदा आहे. बरं, तो काय आपला मुद्दा नाहीये, आपल्याला ते शब्द पाहायचा आहे. इम्पोज. आता इम्पोज म्हणजे काय की लादणे. बघा, एखाद्या गो एखाद्यावर एखादी गोष्ट आपल्याला लादायची आहे, त्यावेळेस आपल्याला इंग्रजीमध्ये इम्पोज हा शब्द वापरायचा आहे. त्याचं सेकंड फॉर्म इम्पोज्ड आणि थर्ड फॉर्म पण इम्पोज्ड. इम्पोज्ड म्हणजे काय, लादणे. एखादी गोष्ट एखाद्यावर लादणे म्हणजेच काय, imposed at eight P M म्हणजे काय, कर्फ्यू संध्याकाळी चालू केलं किंवा लादलं गेलं आणि सकाळी आठ वाजता काय त्याला बंद केलं. म्हणजे आपण म्हणतो ना, संध्याकाळी संचारबंदी चालू केली आणि सकाळी उठवली, आणि त्या उठवलेला काय होणार आपण, lifted at six P M. आता तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे, English is spoken all over the world. ह्या वाक्याचा अर्थ तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे आणि यात काय डाऊट असतील तरी त्याचे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट म्हणजे तुमची क्वेरी कमेंटमध्ये करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर आवडलं असेल तर एक लाईक जरूर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण काय पाहणार आहोत, शब्दार्थ जे की आपल्या अवतीभोवतीचे आहेत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.